थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल आजचा ब्लॉग आज काय आहे आपला.
मला नका दाखवू पारुशी आहे.
तुझ्या असंही तुझ्या तोंडावर इकडून ऊन येतंय. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ शुभ सकाळ तुम्हाला. आज स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आम्ही तुम्हाला दाखवणार पूर्ण दिवसाचा दिनक्रम. आता दिनक्रम मध्ये सुरुवात करण्या अगोदर आमच्या जर्किंगचं बसायचं चाललेलं आहे चेन, आणि आता आम्हाला जायचं आहे.
मार्केटला भाजी आणायला नेहमीप्रमाणे.
तुमचं मार्केट चांगलं आहे, पण हे आमचं मार्केट चांगलं इथं.
नशीब आमचं एवढं आहे की आम्हाला ए तीन, अहो मामा चार महिने झाले मी जर्किंगला शोधतोय चेनवाला, मला एकदा पण भेटला नाही.
किती वेळा आम्ही शोधलं.
हे आमचं हे काम केव्हा पाहिजे? दुपारी पाहिजे. गारमे माझे बोट काकडले.
आता एवढी थंड आहे म्हटल्यानंतर गारवा लागणारच हा. तर
हे अंगातलं लिहून काय करायचंय? बोट काकडले ना, एक अर्ध्या तासानं गरम होईल अंग, तर तुम्ही पुन्हा मिळायचे ना गिरायक चैनी.
हा हा
पुन्हा चपलं चालू होते, बोट पालेस.
काय काय घ्यायचंय?
भाजी
हा अशी आणि
मेहनत काय मेहनत काय साधी नाही.
आम्हाला घ्यायची आहे भाजी. थोडस आता मला थंडीने बोलताच येत नाहीये, कारण ह्यांनी मला सकाळ सकाळ उठवून आणलेलं आहे.
कमावतो झोप नाही नाही
आणि अशा ह्याच्यात तुम्हाला माहिती आहे कसं, एकतर मला चिड येते पहिली तर गोष्ट.
प्रॉब्लेम नाही. आता ऊन कडक झालं की पुन्हा राईट होत.
माझ्या नवऱ्याला ऑलराऊंडर सगळं काम येतं.
तिकडे करा, तिकडे तोंड करा की बाबाला मध्ये.
चेन शिव के मिलेगा
जसं आहे पंचला मेहनत आणि देऊ
कितना रुपया ले गए?
बीस रुपया लेगा.
<laughs> बसत का काकांसोबत?
काय हे कर
मग
काय पिक्चर काढायची, शूटिंग काढायचं काय तिकडे बोल बोलू.
हा हा.
कोणतरी अवघड असतं काम. तिकडे बघा चेहरा निघतोय मग जरा
<laughs>
असतंय का पैसे भाव तसा वेगळा असतो ना.
इथं काय इथून
हा, तो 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 कोणत्या कुठं
गाडीवर काही उतरायचं नाही आमच्या साहेबाला.
त्या काही इकडे पन्नास वाली बॅगीला वाट बघ बघा, पन्नास वाली.
एवढी मोठी वाली चेन आहे,
होय होय, पन्नास वाली.
हम्म, बॅगला वगैरे असते ती.
एवढी मोठी हो.
मला इथे चाळीस रुपये
तुझ्या तोंडाला लावूया का?
बॅगीला असतात.
तरी पण गप्प नाही बसणार,
कुठे काठी काय
हा, तिला म्हणलं तुझ्या तोंडाला लावायला बडबड बडबड करती चेन. मी संध्याकाळी कामावर आले की चेन वाढायची, कामावर जा कामावर जायच्या टायमिंगला चेन उघडायची, कामावर आले की चेन लावायची.
तरी पण गप्प नाही बसणार.
मी माझ्या कानात रक्त येणार नाही, बरोबर ना?
हो
चला
जाऊ द्या म्हणा मालवाना देऊ वाटत नाही ते फसवली काय होतं इथं
जॅकेटला कसं लगे खोलायला लागायचं ना, आता काय करायला लागणार, डायरेक्ट
हा, डायरेक्ट घालायचं
असं करायचं, असं करावं लागलं T shirt type, म्हणजे शॉर्टकट मारलाय
T shirt type. हा
तिथे ह्याला तोड तोडू का
बसतय का?
मग.
म्हणजे चांगली चेन बसती या. आणि आता पकडून का दाबून असं कोणता केला.
असं केलं असं तर ती मग गडबी घे ठीक आहे, त्यांच्या थोडं
झालं बाबा खुश एकदाच. चला काका, येऊ का? व्हिडिओ बाय करा. गाईज, पार्किंग साठी जागा शोधतोय आम्ही आणि इथं ना थोडी सुद्धा जागा नाहीये मुंगीला उभं राहण्या इतकी सुद्धा. इथं आल्यावरती हाच प्रॉब्लेम आहे. निलावाच्या मार्केटला आलोय त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे आम्हाला. बघूया कुठेतरी जागा शोधतील. हे आमचं फिरायचं ठिकाण रविवारचं
तुम्ही बघू शकताय खाली किती भाज्या वेस्ट झालेल्या आहेत. हे छोट्या छोट्या भाज्या है ना, खाली म्हणलं भाज्या किती वेस्ट झाल्यात.
ना. त्याच वेळेस झालेल्या भाज्यांमुळे ना ठसका येतोय लय.
मिरच्या मिरच्या येतात
मिरच्या आहेत हा. रोड आहे.
इथे. एक गो इथं येण्याचा एकच फायदा आहे की आपल्याला भाजीपाला स्वस्त भेटतो, म्हणजे जास्त म्हणजे आपण घेऊ शकतो. बाहेर आपण वीस रुपये तीस रुपयाला जास्त म्हणजे वीस तीस रुपयाचा विचार नाही करत आम्ही, पण चांगली आणि बेस्ट भेटते म्हणजे इथंच. बरेच लोक इथं असतात, तुम्ही बघू शकताय किती लोक आले आहेत. आता तुम्हाला प्रीती दाखवलंच करून, तो आता दाखव लोकांना कसं कुठली बघून कशी घ्यायची. हा
कढीपत्ता
हा
दहाचा कर ना,
दहाचा दोनच द्या ना.
तेवढंच येतं मग. ऑनलाईन करताय का?
ऑनलाईन आहे ना रे? कॅश दे, कॅश दे, कॅश दे सुट्टी.
हे धर, कॅश आहे, धर धर धर, कर ऑनलाईन.
कोथिंबीर दहा रुपये बाय.
हे पैसे काढणं लय अवघड आहे.
पाच रुपये.
अजून घे काहीतरी मग.
काय आता इथं फाळी होती, कुणी नेली पाचशे उचलून काय माहिती. पालकाची एक रिकामी केलेली बाबा, पन्नास साठ गटुड्याची. काय बाबा लय अवघड आहे. लाल भाजी दहा रुपये आहे बाई ने.
हम्म हा, एक पालक घेतलाय आणि एक लाल मट घेतलाय.
दोन घेतले, ठीक आहे चल.
पकडाय.
पालक देऊ की अच्छा आहे धनिया.
असं नका बसू, परत बसत नाही भाजी.
आता काय करायचं? आता काय घ्यायचं?
अं, कोथिंबीर बघूया,
कोथिंबीर.
मेथी बघूया.
हं.
मेथी घरात एक आहे का? राहू द्या.
मी ती राहू दे ना मग.
कोथिंबीर तिकडच बघूया ना, चला. होय, तिकडच बघूया की.
हं?
पंधरा पंधरा पंचवीस ला दोन.
ढाळा घ्यायचा,
घ्या पंधरा, घ्या पंधरा, घ्या पंधरा.
डाळा कितीला?
भाजणार कुठं?
हा गॅस.
दोन घेतले ते.
सुकली सुकलेली मिरची आहे.
हे ना हे
लेटच ना
हा ब्रॉकली माहित आहे हे.
हे ब्रोकोली, हे आईसबर्ग आहे, हे सिमला मिरची आहे, लाल आणि पिवळी, हे जुकिनी.
हे आपल्याकडे शक्यतो जास्त नसते आहे ना.
आता इथं भेटून कायम असतं
हा का?
आता पिकवतात ना.
चला, आठवड्यात एक दिवस भेटतो आणि त्यात पण हे किर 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 किर.
<laughs>
अगं आठवड्यात एक दिवस भेटतो.
आ, मी अर्धाच भाजीपाला घेतलाय. ह्यांचं कसली उतावळेपणा, नुसतं क्रिकेट खेळायसाठी मित्राचा फोन आलाय.
हो इथं टोमॅटो आहे दोन.
बघ अर्धा घे.
किती घ्यायचे? एक टाक. हो नाश्ता सांग, लाडक्या बहिणीचा पैसे काढ बाहेर.
नाही देणार, नाही देणार,
हा वीस रुपयाचा नाश्ता सांगायला पण रडती का नीट? इथं मी खर्च करायचं, वीस रुपये खर्च कराय म्हणलं की नको. हा, मग मग अख्खा खर्च हा भाजीचा मीच केलाय आणि तू काय केलंय? वीस रुपयाला लाडक्या बहिणीचा कर्ज काढ की बाहेर.
बघू द्या, मी बोलते, मी बोलते, मी सांगते तुम्हाला यांनी काय खर्च केला. आतमध्ये नेलं, पालेभाज्या घेतल्या, बाकीचं घेऊया म्हणलं तर काय केलं असेल साहेबांनी? मित्राचा फोन आलाय, क्रिकेट खेळायला जायचंय, तर मला उतावळेपणाने बाहेर काढले. पिशवी दाखवू का तुम्हाला? बघा, पिशवी सुद्धा मोकळी आहे.
चल मी गाडी घेऊन आलो, गाडी घेऊन आलो.
मोकळी पिशवी घेऊन आम्ही बाहेर आलोय. फळं राहिली घ्यायची, थोडाफार भाजीपाला राहिला आणि तसंच बाहेर आलोय. मला म्हणले बास बास, एवढा आठवड्याला भरपूर होतो भाजीपाला, इकडे जास्त येणं होत नाही. आणि मित्राच्या मित्राचा फोन आला की कसं क्रिकेट खेळायला उतावळेपणा आहे बघा यांचा.
आता लाडके बहिणीत खेळायला जाणार आहे मी, जाणार म्हणजे जाणार.
कुठं चाललंय ते सांगा की आधी. हो, म्हणून म्हणून एवढी घाई चालली.
आणि काही विषयावरती आहे ना, लाडक्या बहिणीतनं वीस रुपये कर्ज काढून नाश्ता चाल. चल बस लवकर, बस लवकर.
नाही देणार. काय इथं?
मेदूवडा, इडली,
मला काय पण चालेल,
काय खाणार आहे
इडली नाहीतर मेदूवडा.
दोन्ही सांग.
आज बाहेरचा नाश्ता आहे म्हणल्यावर मी खाणार.
मिक्स का मिक्स का
अं, मला इडली, तुम्हाला मेदूवडा घ्या, म्हणजे दोन्हीची टेस्ट बघून परत आणखी घेऊ.
इडली?
गर्दी बघा. आज जायचंय ना, त्यामुळे बाहेरचा नाश्ता चाललाय.
ठेव मोबाईल पटकन.
गाईस, तुमचा पण नवरा असा आहे का? घरादारापेक्षा क्रिकेट महत्वाचं आहे.
मग आयुष्यात एक तरी स्पोर्ट्स नको का? हा?
मासा अर्ध्या भाजीतनं घेऊन यायचं.
ते तुझी तुझी चूक आहे, मी तर नकोच म्हणतो तुझं जायला.
हा, हे बघा कसले खोटं बोलतायत. मला सकाळ सकाळ ह्यांनी उठवलंय, मी उठत पण नव्हती.
सुबह से लेके शाम तक, शाम से ले.
बस, Bye bye. तोपर्यंत मी घरातला आवरते आता. आम्हाला कुठं फिरायला ना, आम्हाला कुठं मित्र आहेत आम्हाला खेळायला.
तर गाईज, अशा प्रकारे मी घरी आलेलो आहे आणि आत्ता आमच्या घरी बनत आहे. त्याच्यात काय आहे का?
आलू का पराठा.
आलू के पराठे बनत आहेत.
पाण्याचा आवाज बंद करा.
आणि मला आता आंघोळ करायची आहे, त्याच्या मला आंघोळ करायची आहे, त्याच्यामुळे मी पाणी लावलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने मी आंघोळ करून घेतो पटकन
हम्म ते
आणि मग ब्लॉग कंटिन्यू करू. आणि हा मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला आमच्या कढीचं हाल दाखवलं होतं, तर काय केलं ह्याला?
मिनी मिनी ब्लॉग मध्ये
हे
हळद आणि तेल लावली, ते कमेंट आलती एक.
एक कमेंट आली होती, हळद आणि तेल लावा म्हणजे ते होऊन जाईल ठीक. तर ते तसं करून ठेवलंय, मग बघूयात कसं होतंय. तुला काय वाटतंय, होईन काय ओके?
घासून घासून होईल.
बघूया मग आता. तर चल, तोपर्यंत तू आलू के पराठे बनव, मी आंघोळ करून घेतो. ओके.
हम्म
पाय लय जाम झाले माझं, माहिती का?
क्रिकेट खेळून हळू लागलं.
नकाला लागलं रे, नकाला लागलं.
कुठं लागलं? कसं काय? हे बघा, हे असा वेंदळेपणा असतो. क्रिकेट खेळायला जाताना नाही दुखत.
स्टॉप कर आता.
दमलं.
तुम्हाला फुलपाखरू दाखवतो.
चला किडू किडू. <laughs>
अरे यार गेलेत हे.
इथं इथं नाही गेले हो, काटे टोचतील.
हाय हाय त्याच्यात हाय एक इथं आहे.
आहे हे हे निघायला लागले.
होय हिला खरंच की सिरियसली
शपथ, कसला भारी टायमिंग झाला आपला. हे निघणार आता, आजच निघणार ना?
घेऊन जाऊया त्याला.
जाऊया का?
Okay okay.
नशीब बघितलं आज आपण.
त्याला कसं तोडायला लागेल आता घेऊन जायला.
हा ना, त्याच बाहेर निघणार म्हणल्यावर मला बघायचंय ते कसं बाहेर निघतंय. हात नका लावू.
नाही ना मित्रांनो, जवळपास मी अर्धा तास झालं एक पिक्चर डाउनलोड करायला. म्हणजे एवढं स्ट्रगल केलं ना आता पिक्चर डाउनलोड करायला. म्हणजे आमचं एवढं पिक्चरचं वेळ लागलंय ना ते सांगू. आता प्रीती खाली गेली पाण्याची बॉटल आणायला. जसं आम्ही असं वरती बसलो होतो आणि मी पिक्चर डाउनलोड करतोय, पुन्हा शिवाजीराजे, मी पुन्हा शिवाजीराजे भोसले बोलतोय, हा पिक्चर डाउनलोड करतोय. तर खूप वेळ गेला माझा तो पिक्चर शोधायला शोधायला शोधायला. सहसा ॲक्च्युली आम्ही हा थिएटरमध्ये जाऊन बघायला हवा, पण आम्हाला कसं आहे आता सध्या वेळ नाही आहे आणि आपल्या जवळच्या थिएटरमध्ये तो लागलेला नाही आहे. ते धुरंधर नवीन पिक्चर आला त्याच्यामुळं काय इथल्या जवळच्या थिएटरमध्ये तो पिक्चर अजून आलेला नाही. तर जसं तो पिक्चर बघत होतो तर तर ती प्रीती खाली गेले, बरं आली की आपण ब्लॉग कंटिन्यू करतो. त्या अगोदर तुम्हाला तिनं दाखवलेलंच आहे की ते फुलपाखरू तयार व्हायला लागले. ऑलरेडी फुलपाखरू आहे ना थोडं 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 बाहेर यायला लागलंय. तर ते आता आपण कट करून घरी घेऊन जाऊया. म्हणजे आपण त्याला काही मार मारणार नाही किंवा खराब करणार नाही, त्याला फक्त नेणार आहे जस्ट की ते कसं राहतं आणि ते कसं बाहेर येतंय ते बघायचे आपल्याला, त्याच्यासाठी आपण घेऊन जाणार आहे. तर प्रीतीची वाट बघूया, आलीच
मी घाबरवत होती तुम्हाला.
का. त्यांना मी सांगितलं की आपण हे फुलपाखरू आहे ना घरी घेऊन जाणार आहे.
हा,
आणले ना, कैची नाही आणली.
लक्षातच नाही. बा- पाण्याची बॉटल म्हणला ना तुम्ही. पिक्चर डाउनलोड झाला?
हा लावलाय. त्यांना सांगितलं पिक्चरची स्टोरी पण.
<laughs> बघा आम्हाला किती कष्ट करायला लागतात. साधा व्हिडिओ जरी अपलोड करायचा म्हणला ना तरी आम्हाला असं संडेला वरती येऊन आहे ना तासभर तरी उन्हात बसावं लागतं, कारण घरात फाईव्ह जी रेंज येत नाही.
आणि एक बेनिफिट आहे की हा ब्लॉग जो येणार आहे, जे ब्लॉग मोठे मोठे ब्लॉग असतात, मी सहसा करून माझ्या ऑफिसमध्ये मी टाकून येतो, कारण की ऑफिसमध्ये फ्री वायफाय असतो, जास्त नेट चालतो फास्ट.
हम्म आणि इथं आम्हाला तासभर बसावं लागणार नाही म्हणून.
फाय जी अनलिमिटेड आहे, पण काय झालंय ॲक्च्युली आम्ही मोबाईल आहे ना एकाच फोनला फाय जी रिचार्ज मारतो, म्हणजे हिच्या फोनला.
हम्म
पण आता काय झालं, आम्ही एक दोन प्रमोशन आले होते, तुम्हाला दाखवेनच, पण ते आम्हाला फेक वाटले, कारण की एक दोन प्रमोशन आले होते, त्यांनी आम्हाला नंबर मागितला होता की तुमचा नंबर द्या म्हणून.
हा आता माहित नाही नंबर द्यायचा का नाही ते.
आणि ते पर्सनल नंबर द्यायला कसं बरोबर नाही वाटत, म्हणजे आपण सेफ्टी पर्पजमुळे आपण पर्सनल नंबर नाही दिला, म्हणून आपण नवीन सिम कार्ड घेतलं एअरटेलचं. आणि एअरटेलवाल्यांनी पण काय स्कॅम केला की जोपर्यंत हा म्हणले हाय अनलिमिटेड चालू आहे, सगळं चालू आहे, सगळं असं ते म्हणजे गायब.
हम्म आणि घरी आलो की अनलिमिटेड नाहीये, <laughs> गायब.
मग आता फक्त त्याचे दोन जी बी पर डे भेटतात, आता त्याचे चार दिवस राहिला रिचार्ज, मग तो रिचार्ज संपला.
हम्म
मी पुन्हा फाय जी रिचार्ज मारतो. जिओ is the best. खरं मी तर जेन्युइनली सांगतो, जिओ बेस्ट आहे.
बेस्ट आहे खरंच. असं वरती येऊन आम्हाला बसायला लागलं नसतं पिक्चर डाउनलोड करायला किंवा व्हिडिओ अपलोड करायला. आता आम्ही ना मध्ये मध्ये आम्ही जरा आमचा विचार चालला होता की रोज डेली व्लॉगिंग करूया, पण डेली व्लॉगिंगचा हाच प्रॉब्लेम आहे की ना आम्हाला डेली अपलोड नाही करता येणार आहे.
आणि आणि सकाळी पराठे, आता मॅगी, काय काय चाललंय काय बघू शकताय. दुपारचे पाच चार वाजले तर आता आमच्या घरी काय म्हणताय का रे अचानक मॅगी का?
मॅगी सहा महिने झालं खाल्ली नाही
त्यात पाणी नाही बनवलं त्याचा रस्सा थोडासा
एकदम. आता मला काय माहिती तुम्हाला पाहिजे ते आमचं पण वापरू
फुल फुलपाखरू. चाय एन्जॉय करायचा, मॅगी एन्जॉय करायची आणि असा संडे असाच वाया घालवायचा. भेटू तो असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
गेलाय, ऑलरेडी गेलाय. तर आता सुरुवात आमची करतोय चिकन चिकन मधनं, सॉरी किचन मधनच, कारण आता आम्ही बनवतोय चिकन, ह्यांचा संडे स्पेशल मेन्यू. आणि
चिकन बनवायच्या अगोदर आम्हाला आता बनवायचं आहे याचं जास्वंदी फुलाचं तेल.
हा जास्वंदीची फुलं आणल्यात, त्याचं तेल बनवायचे जे की
आणि तेल का बनवायचं? कारण की बोरच्या पाण्याने केस जास्त गळते. तुम्ही पण हे करून बघा.
हम्म हे टक्कल ह्यासाठीच केलं होतं.
मग माझे लई केस जास्त गळायला लागले म्हणून तर हा ठास आहे. तर तो आम्ही तुम्हाला काय सगळी रेसिपी दाखवत बसवणार आहे, तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघाच.
हम्म
आणि ह्याचा पण व्हिडिओ मिनी ब्लॉगमध्ये नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा असा नवीनच व्हिडिओ घेऊन तोपर्यंत
बाय बाय. काय तुम्हाला दाखवते मी इकडे काय काय घेतलंय. इकडे जास्वंदीची फुलं, हे मेथी दाणे आहेत, हा ताजा कढीपत्ता आहे जो की सकाळीच मार्केटमधून आणलेला, आणि कॅस्टर ऑइल
आणि नवीन नवी कोरी आणि नवी कोरी तेलाची बॉटल आणली आम्ही, कारण की स्पेशल हे तेल आम्हाला बनवायचं आहे डोक्याला लावायला.
बॉटल. हम्म तरी पुढची तयारी मी यांच्याकडनं करून घेते कशी तरी गोड बोलून, तोपर्यंत थांबा तुम्ही. तेवढं कढीपत्ता द्या की करून, ते ह्याच्यामध्ये टाका.
काय करू?
मी दिसते का? व्हिडिओच्या नादानी माझा नवरा काम करू लागतोय मला.
हम्म पाय धुवून पाणी पे माझं.
कुठे आहेत आपले चरण?
हा हे घे. बस काय एवढे
टाका ना. हम्म बास झालं, तेवढं करा, हातात आहे तेवढं. तेल वापरणे काय तो.
हे वाचतंय कसं बघ की.
हम्म
तर
आमच्यासाठी नवीन नाही ते, आम्ही मुली पहिल्यापासून हे करत आलोय.
कर सॅटिस्फाईंग वाटतंय.
कचरा नका ना जास्त करू.
हा चल पुढं काय मेथी दाणे टाकलेले आहे त्याच्यात. मुंडी कट. व्हिडिओला
हम्म.